तर नमस्कार मंडळी, मयूर चोगले आपला पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनल miraigadkar06वरती. तर आज आम्ही चाललो आहे एकविरेला आणि उद्या आहे, उद्या सोमवार, उद्या आहे ना, हां उद्या सोमवार 15 तारीख.
उद्या सोमवार.
तर उद्या सोमवारी आईची एकविरा आईची पालखी आहे आणि आम्ही आज चाललो रविवारी, कारण उद्या आम्हाला सुट्टी नाही आहे सोमवारी, म्हणून आम्ही आज रविवारी जायचं ठरवलं आहे आणि आपल्या आईमाऊलीचं दर्शन घ्यायचं ठरवलं आहे. तर प्रियंका पण रेडी आहे आणि मी पण रेडी आहे. आम्ही आता उठलो सकाळी 5:30-6 वाजता उठलो आहे, आता 8 वाजलेत आहेत. म्हणजे सर्व कामं वगैरे होती ती आटपेपर्यंत सर्व वेळ झालं. तर खूपच वेळ झाला, आपण लवकरच निघायला पाहिजे होता. 7 वाजता तरी आम्हाला निघायचं होतं इथून, पण ठीक आहे, पण जाऊया आता एकविराईचं दर्शन घेऊया. आणि तुम्ही पण व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा, आईचं दर्शन घ्या. आणि प्रॉपर व्हिडिओ बनवता येणार नाही, पण जिथं जिथं आम्ही स्टॉप घेऊ तिथं तिथं तुम्हाला नक्की भेटू. तर चला आमच्यासोबत राहा आणि तुम्ही देखील आई एकविरा आईचं दर्शन घ्या आणि आमच्यासोबत एन्जॉय करा. चला तर आता निघतो. जाता जाताना मध्ये मध्ये जिथं आम्ही स्टॉप घेऊ, आम्ही जाणार आहोत बाईकवर आणि जिथं जिथं स्टॉप घेत जाऊ तिथं तिथं तुम्हाला भेटत जाऊ. चला तर हा आहे शिग्रोबा देवाचं मंदिर, खंडाले घाटामध्येच आहे. आणि आपण आता इथं थांबलो, दर्शन केलं आणि निघणार आहोत. नेरूलमधून निघाल्यानंतर फक्त आपण इथे एक पेट्रोल टाकण्यासाठी फक्त थांबलो होतो आणि इथून आता निघालो आहे आपण डायरेक्ट एकविरेला. चला भेटूया नंतर. कसं वाटतं प्रियंका? भारी ना? हा सीन बघ ना, भारी वाटतं ना.
हा.
तो बघ त्या तिथे ट्रॅफिक बघ त्या खाली, त्याच्या पण खाली बघ.
हो, भरपूर आहे. हम्म.
हां
हा, आणि थंड वाटतंय ना इथे.
हां. तर मंडळी, अरे यार प्या प्या पू पू करतायत. तर मंडळी फायनली खंडाळा घाटामध्ये पोचलो आता आम्ही आणि इथून बस एक 15 मिनिटात आपण 15 ते 20 मिनिटात आईच्या पायथ्याशी जाऊ आपण. आणि तिथं आपले आता गाववाले पण भरपूर आहेत, तर बघूया आता गावातून आलेले आपले मित्र वगैरे आपल्याला कोण कोण मिळतात तिकडे. तर हे <coughs> सर्वच मिळतील, कारण तिथं जाऊन मी फोन करणारच आहे, जे ज्यांना ज्यांना भेटता येईल त्यांना भेटेन. पण पहिलं फर्स्ट म्हणजे आपण आपल्या आईचं दर्शन करणार आहोत आणि मग दर्शन झाल्यावर आपण मित्रांना भेटू आणि मग निघूया. आणि फायनली ज्या दिवसाची आपण आतुरतेने वाट बघत असतो ती म्हणजे आपल्या चैताच्या महिन्यात आई एकविराचं दर्शन, आई एकविराईची पालखी. तर तेच आज आपण आपली आतुरता ती पूर्ण होणार आहे आणि आईचं आज दर्शन आपण करणार आहोत. तर चला भेटूया आईच्या दर्शनाला.
मग असे काही मंदिर दिसत होतं काय?
मी तुला मगाशी दाखवत होतो ना, ते मंदिर तुला दाखवत होतो.
हा, बघितलं नंतर आणि मग
येता वेळेस बाईक रनिंगवर आहे आणि हिला मी दाखवतोय मंदिर, पण हिचा काय वेगळंच. तू काय बोलली मला?
मला वाटलं तुम्ही व्हिडिओ काढायला सांगता, पण नंतर दिसलं मला.
हां, तिला असं वाटलं की मी व्हिडिओ काढायला सांगतोय, तर तिला मी दाखवत होतो ॲक्च्युली मंदिर देवीचं.
हो, आता
डोंगरावर मस्त हायवे रोडवरून दिसत होता तो, मी मंदिर दाखवत होतो, तिला वाटलं व्हिडिओ काढायला सांगतोय. तर चला फायनली आपण आईच्या दरवाजाजवळ आलो आहे, गेटजवळ आलो आहे. आईने आपल्याला इथपर्यंत सुखरूप आणलेलं आहे आणि आता इथून काय आपण एक दोन ते 5 मिनिटातच आपण आईच्या पायथ्याशी जाणार आहोत. गाडी वगैरे बघूया आपण खाली लावू किंवा वर घेऊन जाऊया, जर जागा वगैरे असेल तर शक्यतो वरच घेऊन जाऊ, दर्शन करू आणि मग आपण मित्रमैत्रिणी जे काय आपले भेटतील गाववाले त्यांना भेटूया. चला बोला आई माऊलीचा उदो उदो. चल चल आता पटापट जायचं आता आपल्याला.
मला नाही माहित तुझ्यासाठी.
उदो उदो.
तिथंच हँडल
हो भरत गोल भरत ना. चला एक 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 गावाला तर भेटत चालले आहेत. अयो लागलं माझ्या. सौरभ सौरभ भाई लक्ष कुठे आहे?
हा बोला भाई, आलास काय?
पांड्या आला की नाही?
पाण्या आला आला, अरे काय रे, येत नाही बोलताय.
चालेल, सागर पण आलो सर.
सागर पण नाही, सागर येऊन गेला ना आता.
चालेल सर. रूम कुठे आहे दीपक? हे बघा सगळे गावातले आता एक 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 भेटत चालले आहेत. चला हो मी पण तेच बोललो. फायनली पायऱ्या चढतो आता. ओटी तिकडेच घे प्रियंका. शेवटचा जो लास्टवाला आहे ना शॉप तिथं घे. चला फायनली आपण आपल्या आईच्या दर्शनाला आलो आहे आणि
दादा सगळं पुढे घेतात, एक आमच्याकडे घ्या तुम्ही.
आज गर्दी आहे.
कुठं घेणार दादा? या या, आता एवढं विचारतोय बघा, कुठं तरी घ्यायचं ते आमच्याकडे घ्या.
आज
या
अरे घेतो घेतो कुठे प्रियंका घे चल घे चल.
साडीवाली देऊ का खणवाली देऊ?
नाही नाही खणवाले द्या. हे बघा इथं पब्लिक बघा.
दादा चप्पल काढायला वर पण आहे, इथे काढायची ते इथे काढा. दादा ओटी का?
साडीची घेऊया तुम्ही. शूज काढा ना इथेच.
तर इथं आम्ही ओटी घेतोय. दादा नाव काय तुमचं?
कोकरे बंधू 16 नंबर दुकान आहे, दुकान नंबर 16 कोकरे बंधू.
कोकरे बंधू, दुकान नंबर 16. चला तर इथं आम्ही आता ओटी घेतोय आणि चप्पल वगैरे इथंच काढूया आणि मग दर्शनाला जाऊया.
ताई हे घ्या बाय, हार देऊ ना? हार देऊ दादा?
तर प्रियंकाने ओटी घेतलेली आहे.
हार घ्यायचा
नाही बस झाली ना, ओटी घेतलीस ना. चला फायनली पोचलो.
इथून लाईन आहे ना.
हा बघा मंदिर. फायनली पोचलोय आपण.
काय वेळ जास्त असते का?
खूप एन्जॉय.
Finally आपले मित्र भेटले, हरेश, आपला वीरेन.
मयूर तर भेटला आम्हाला एकविरेत.
मस्त बरं वाटलं, भरपूर जण भेटले.
मस्त आम्हाला मजा आली त्यांना भेटून.
अरे मगातपासून बरेच जण भेटत आहेत, जसं जसं वरती जातो तसे मला सगळे भेटत चालले आहेत.
चला मग आमच्या रूम
रूम कुठे आहे तुमची?
आहे ते खाली.
बघू आता रूमवर दुसरा कोण कोण आहे.
आहेत पोरं आहेत सगळे.
पोरं जाऊ. तर काय मी पण माझा पण प्लॅन चालला आता जेवायचं आणि निघायचं चाललं आहे. तर बोलो बघूया आता कसं काय ते.
वन डे रिटर्नच होता का?
One day return, आम्ही मुंबईवाले फक्त वन डे रिटर्न. चालेल चला. ए गाववाले,
हा आहे का गावाला भेटलाय?
हे सगळे आपल्या गाववाले आहेत, दरवर्षी आपल्या एकवीरच्या यात्रेला येत असतात. आता हे लोक पालखी वगैरे करून जाणार आहेत, म्हणजे उद्या पालखी आहे सोमवारी, तर उद्या ही लोक निघणार इथून आणि आम्ही आजच निघतोय, उद्या आपल्याला सुट्टी नाही. चला भेटू नंतर.
बाय.
एकविरा निवास हा मग इथं समोरच आहे बिल्डिंग ती. ठीक आहे, जा येऊ थोड्या वेळा भेटून. कोण आहे कोण आहे?
तर प्रियंकाचे भाऊ आलेत आहेत, भाऊ आणि बहीण, तर त्यांना पण आता बघूया आपण जाता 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 वेळेस भेटूया आणि मग जेवणाचा कार्यक्रम करू आणि मग निघूया. हे बघा शेंगा आहेत, काकडे आहे, लिंबू पाणी आहे, ताक आहे. आमचे प्लेअर कुठे राहिले? प्रियंका काय बघतोस? ए वीरू काय प्यायचं? ताक, लिंबू सरबत?
ताकच पिऊया. नाही, ताक आणि लिंबू सरबत दोन्ही पण पे.
तिकडे चल, जे आहे तिथे पब्लिक नाही जास्त, तिथे तो बघ, तो बघ एकटाचा बिचारा, चल त्याचा भलं करू चल. मग बिचारा एकटा बसला, इथं किती गर्दी आहे बघ. चला आईचं दर्शन वगैरे करून आलोय, ताक प्यायला आलोय आता, ताक प्यायला.
तुला काय पाहिजे?
झालं दर्शन वगैरे सर्व मस्त, मनाला शांती वाटली. आता मस्त इथं शांत करायला आलोय मन. ताक प्यायला आलोय, ताक प्यायला. तुला
एक नंबर.
चांगलं आहे का रे वीरू?
Like subscribe.
<laughs> इथं पण ताक द्या एक, ताक की लिंबू सरबत प्रियंका? हां दादा इकडे एक लिंबू सरबत दे मला, मला ताक दे. कसं झालं दर्शन? मस्त. घे, थंड हो आता. ए घे घे, तू घे, तू घे. अरे किरण नाही गेला,
लिंबू सरबत आहे का ताक?
त्याला काल केला होता फोन, बोलतो नाही बोलतो येत. इथं एक द्या, तिथं एक द्या, मला ताक द्या.
रिटर्न.
हे बघा आंबा, बघा आंबा,
दादा आणि दोन ताक पाहिजे.
इथं ताक बघा, मला पण ताक द्या.
द्या मला.
घ्या काकडी, घ्या काकडी, घ्या ताक, घ्या काकडी ताक लिंबू सरबत आहे.
दादा कुठं टाकायचं?
गरमीमध्ये जास्त ताक प्या, ताक थंड आहे, थंड असतो ताक.
ताक पिणारच.
मला
ताक.
तुला काय अजून एक ग्लास घे. येता वेळेस पाणी नाही प्यायलीस आहेस, पाणी जास्त प्यायचं, गरमी आहे. अजून एक लिंबू सरबत आहे इकडे. जय.
ए तो बघा
कॅमेरा नको
कॅमेरा.
कुठे कॅमेरा?
नाही, बंद करा सांगतो.
सर्व दर्शन वगैरे झालं, दर्शन वगैरे करून आलो जेवायला. सर्व मित्र मैत्रिणींना आणि आमच्या गावकऱ्यांना भेटलो आणि आता हायवेलाच बसलो आहे. सूरज धाबा म्हणून आहे, तिथं जेवायला बसलो आहे. आणि आता वाजलेत 2:15, 2:15 वाजलेत. तर मुंबईला आता नेरूळला पोचायला आपल्याला जवळजवळ 6, 6:30 तरी होतील शक्यतो अंदाज, कारण आता आपण आरामात जाणार आहोत. येता वेळेस जरा घाई केली, 1-2 वेळा तरी पण थांबलो येताना. तर आता जेवायला अर्धा एक तास जाणारच आहे आणि पोचायला 6:30, 7 तरी वाजून जातील 100%. तर चला आता जेवायला घेतो आम्ही पण, तुम्ही पण जेवायला या. प्रियंका काय खाणार आहे तू? काय खाणार आहेस?
रोटी मागवला का?
हां, चिकनच खाणार ना? चिकनच खावं, काय संडेच आहे.
हा हा.
ओके.
पण हंडी.
हां
त्याच्या आधी आलो तर आपण इथेच खाल्लेलं ना, मस्त आहे, टेस्ट चांगली होती.
हां. तर गेल्या गेल्या वर्षी नाही आलो आपण ना? नाही, गेल्या वर्षी आम्ही आलो नाही ते, त्या आदल्या वर्षी आलो होतो.
फर्स्ट टाइम आलेलो ना, त्याच्यानंतर
म्हणजे तेव्हा लग्न झालं आणि नंतर त्या वर्षात आम्ही आलो इथेच जेवलो नाही. एक हाफ चिकन अंडी घेतलं, 2-2 रोटी भात, मस्त जेवण झालं.
जेवण आपण घेऊन पण गेलो घरी, आठवते का?
आणि चिकन पण लय भारी आहे इथे. सूरज धाबा म्हणून आहे हायवेला. कधी आलात एकविरेला तर नक्कीच सूरज धाब्याला भेट द्या, चांगलं जेवण आहे म्हणून सांगतोय मी. टेस्ट कर बघ कसं आहे. मागे घेऊन गेलो तो तशीच आहे ना टेस्ट?
मस्त.
मागे म्हणजे किती 2 वर्ष अगोदर आपण घेऊन गेलो होतो.
मस्त आहे टेस्ट.
तर 2 वर्षापूर्वी इथे आलो होतो आम्ही जेवायला. आणि पण तुम्ही आत्ता पण तुम्ही बघू शकता, आम्ही चिकन हंडीच मागवले, हाफ मागवले, आम्हाला दोघात बस होते.
आपण घेऊन गेलो घरी.
मागच्या वेळी आम्ही घेऊन गेलो होतो, पण होते बरोबर. तर बघू शकता तुम्ही, चिकन आहे हाफ अंडी, हे बघा हाफ अंडी बस होते आम्हाला. कसं आहे प्रियंका?
मस्त.
मस्त ना? ठीक आहे, चला मंडळी या तुम्ही पण जेवायला, आम्ही पण जेवून घेतो, जेवतो आणि मग तुम्हाला भेटतो. चला.
प्रियंकाला काय जेवण जाता जात नाही, एवढा पण नाही आहे तिखट प्रियंका. हां थोडा आहे तिखट.
हा पार्सल.
चिकन हंडी झाली आहे तिखट आणि <laughs> प्रियंका हाऊ हाऊ करते. मागच्या टायमापेक्षा जास्त थोडा जास्त तिखटच आहे ना. हां नाही तशी आहे तिखट, मला पण तिखटच लागली.
काला मिरची झालाय मस्त, पण तिखट आहे थोडा.
तू सारखा पाणी पाणी पिऊन कसं काय तुझा पोट भर हे होणार? भूक मारतेस तू, माहिती आहे काय, पाणी पिऊन आणि ते थंडा वगैरे. सूरज धाबा मस्त हॉटेल आहे, फॅमिलीसाठी वगैरे एकदम बेस्ट आहे. आणि टेस्ट तर आहेच ना, चिकन हंडीची टेस्ट काय चेंज नाही झाली त्याची, जे आहे ते आहे. उरलेली चिकन हंडी पार्सल घेतली, बस झाली. रात्री जेवण होईल त्याच्यासोबत रात्री. अरे तू हेच खाल्लेस, तू रोटेच खाल्लेस, भात तर मागव थोडा राईस.
बडीशेप आहे.
फक्त 2 रोटे खाल्लाय आहे प्रियंकाने. आपला मजबूत असतो जेवण, आपला राईस पण पाहिजेत आणि रोटे पण पाहिजेत.
मला तिखट लागला.
बोंबला
चला हात धुवून येऊ.
खंडाले घाटामधला हा स्पॉट बघा, एकच नंबर. हे बघा आता पेरू खायला काढलाय.
मसाला हवाय तुम्हाला पेरूला? मला दादा जास्त तिखट आहे ना?
नाही नाही मला नको आहे.
बस बस बस.
आता पेरू खा आणि डुलकी मार.
सांगा ना मला. थांबा थांबा जा.
आता जेवण झालं, आता डुलकी मारा.
पैसे करा 100 रुपये.
हां हां मंडळी हे बघा आत्ताच जेवली आणि हे बघा काय चाललंय हिचं.
अरे इकडे पेरू मस्त लागतात. जेवणात
खा तू खा, अजून खा, अजून पाहिजे? दोन घेतलेस पेरू? एकच घेतलास? अच्छा बघा माकडासारखी पेरू खाते बघा बसून. हे बघा,
पेरू मला आवडतो आणि इथले चांगले असतात गावठी पेरू.
हां चांगले असतात, खाऊन झोपू नको म्हणजे झालं, डुलकी नको मारू म्हणजे झालं.
तर मंडळी गेल्या टायमात गेल्या वर्षी झालं असं की एकतर प्रियंका सकाळी लवकर उठली होती आणि इथे येऊन आम्ही दर्शन वगैरे करून निघालो होतो, जेवण वगैरे, आणि तिला थोडी डुलकी लागली होती. म्हणजे जवळजवळ आम्ही खोपोली आम्ही सोडलं होतं आणि प्रियंकाला डुलकी लागली आणि तो एक टाईम बेकार होता माझा. तिचा सोडा माझा जीव गळ्यात आला होता, एवढा एकदम बेकार तिने मला घाबरवलं होतं पूर्णपणे. अशी तिची मागे झेप गेली होती गाडीवर आणि तेव्हापासून मी सावध झालो आहे की आत्ता पुन्हा ती आपण चुकी करायची नाही, जेणेकरून आता आपण आत्ता पण जेवलो आहे तर आता आपण सावकाश सावकाश जाणार आहोत. 2-3 वेळा थांबलो तरी चालेल, पण गेल्या वर्षी जी चूक घडली ती पुन्हा आता आपण घडून द्यायची नाही. त्यासाठी आम्ही आता थांबत थांबत जाणार आहोत, नाहीतर ही मला माझा जीव काढणार आहे साप. कारण मला ही जी भीती आहे, बाईकवर बसली की हिला डुलकी येतेच येते. आता गावावरून येतो तेव्हा पण तिला झोप करते, पण ती झोपत नाही, कारण मी सारखा सारखा तिला असा ठुसकवत असतो की झोपू नको म्हणून. तर ठीक आहे, आता आपण ती काळजी घेऊ. गेल्या टायमात झालं ते झाले, ते गोष्टी झाले, पण आता आपण काळजी घेऊ या गोष्टीची की तिला झोप येऊनच द्यायची नाही. आता इकडे बघा काय करते ती, माकडासारखी खाते ही बघा.
या तुम्ही खायला.
तर या मंडळी पेरू खायला या तुम्ही पण, पेरू खाऊन घेतो मी पण, भेटू नंतर.
मस्त टेस्ट.
मस्त गोड आहे पेरू. बाया पेरू घ्यायला गेली, पाव किलो 50 रुपये, 200 रुपये किलो.
हा, मसालेवाला.
पेरू घ्यायला गेली पाव किलो, पेरू बसला किती पाव किलोमध्ये एकच.
मोठे आहेत पेरू असं पण बोलला ना.
पेरू मोठा आहे हा बघा, मोठा आहे पेरू मोठा.
पेरू मोठा आहे, दोन प्लेट झाले.
तर गेल्या वर्षीपेक्षा आजचं दर्शन चांगलं झालं, कारण गेल्या वर्षी आम्हाला गर्दी भेटली होती. म्हणजे जे तुम्ही रॅक बघितलात ते फुल सर्व रॅक फुल होते, रांगा सर्व फुल होते. पण यंदा आमचं मस्त आरामात दर्शन भेटलं, आपल्या आईचं दर्शन घ्यायला मिळालं आणि व्यवस्थित प्रवास पण झाला. येण्याचा जो आपला प्रवास होता यायचा तो मस्त एकदम आईच्या आशीर्वादाने खूप चांगला झाला प्रवास. आणि आत्ता पण जाताना काय आपण असेच आरामातच जाणार आहोत, काय घाई नाही करायची आपण. आपल्याला 7 वाजेपर्यंत आरामात पोचलो ना तरी पण चालेल. आता आपण इथून 3 वाजता निघालो आपण हॉटेलमधून. आता आपल्याला इथं वाजले तर 3:30, म्हणजे अर्धा तासात आपण खंडाळा घाटामध्ये आलो आहे.
थांबत थांबत सावकाश सावकाशच आलो, कारण ऊन एवढं आहे ना, भरपूर ऊन आहे, फुल गरमी आहे, त्याच्यामुळे गाडीवर बसायला पण जास्त जमत नाही आहे, गरमी होते भरपूर बसल्यानंतर खाली, <laughs> त्याच्यामुळे थांबायला लागते आहे. म्हणून आम्ही आता तर थंड हवा लागते इथं लोणावळ्या आपला खंडाळे घाटात, तर इथे येऊन थांबलो आहे. चला तर जाऊ आता असेच सावकाश सावकाश. तर मंडळी फायनली आपण घरी पोचलो आहे तुमच्या आशीर्वादाने आणि आई एकविरेच्या आशीर्वादाने चांगला प्रवास झाला आपला. आणि घरी आलो, आंघोळ केली आणि त्याच्यानंतर व्हिडिओ एंड करायला बसलो आहे. तर एकंदरीत तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आता उद्या पालखी आहे सोमवार 15 तारखेला. मन तर होता थांबायचं तिथं, एक दिवस नाईट करायचं होतं, कारण आपल्या गावातले लोक भरपूर होते तिथे, मित्र मैत्रिणी सर्व भेटले. तर इच्छा एक झाली होती की उद्या पालखीसाठी थांबूया. प्रियंका पण बोलत होती की उद्या आपण पालखीसाठी थांबूया, पण उद्या पॉसिबल नाही, उद्या कामावर जायचं आहे. तर सो असो, आई एकविरा आपल्याला पुढल्या वर्षी पालखीला नक्की बोलवेल, तिची इच्छा असेल तर. तर ठीक आहे, चला आता हा ब्लॉग आपण इथंच एंड करतो आहे. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये.